तहसीलदार कृषी अधीक्षकांसह तालुका कृषी अधिकाऱ्यांना ठेवलं डांबून. आमदार देशमुख यांच्या कारवाईनं काही काळ तणाव. बाळापूर विमा कंपनी संदर्भात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आयोजित बाळापूर येथील बैठकीस विमा कंपनीचे अधिकारी अनुपस्थित राहिल्यामुळे संतप्त झालेल्या आमदार नितीन देशमुख यांनी बैठकीस उपस्थित नसलेले अधिकारी तहसीलदार फरतारे, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय काळे, जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे आदींना नगरपरिषद सभागृहात डांबून ठेवल्यामुळे काही काळ वातावरण तणावग्रस्त झालं होतं. दरम्यान अकोला येथील विश्रामगृहात बैठक घेऊन पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याबाबत सूचित करण्यात आलं असूनही गुरुवारी बाळापूर येथे आयोजित बैठकीस पीक विमा कंपनीचे कुणीही उपस्थित न राहिल्यामुळे आमदार देशमुख यांच्यासह पदाधिकारी व शेतकरी संतप्त झाले होते. पीक विम्यापोटी कोट्यावधी रुपये गोळा केले जात असताना दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांची क्रूर थट्टा केली जात आहे. कुणाला पन्नास रुपये तर कुणाला पंच्याहत्तर, शंभर, दोनशे, पाचशे याप्रमाणे नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत. पीक विमा हप्त्यापोटी कोट्यावधी रुपये गोळा केले जात असताना नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत देताना कंपनी प्रशासनाकडून अगदी तुटपुंजी मदत होऊन बोळवण केली जात आहे. विशेष म्हणजे याबाबत बैठक आयोजित केली असताना त्याला विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित राहत नसल्यानं त्यांची मुजोरी किती वाढली याचा प्रत्यय येतो. यामुळे संतप्त झालेल्या आमदार देशमुखांनी तहसीलदार, जिल्हा कृषी अधीक्षक आणि तालुका कृषी अधिकारी यांना डांबून ठेवलं. यावेळी शेतकऱ्यांची वेळोवेळी फसवणूक तसेच आर्थिक लुबाडणूक केल्याप्रकरणी विमा कंपनी विरोधात गुन्हे नोंदवण्यात आल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल जुमळे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.